सर्वांचं शिवसेनेमध्ये स्वागत आहे. आणि मला जे बोलायचं होतं ते भर पावसात मी शिवाजी पार्कला बोललेलो आहे आणि आता तेच बोलत बोलत पुढे जाणार आहे. आज ज्या एका उत्साहाने आणि प्रेरणेने तुम्ही शिवसेनेत आलेला आहात, मी दसरा मेळाव्यात जे बोललो होतो, काही जणांनी मला सांगितले की पुढचा कार्यक्रम तुम्ही काय देणार, तर पुढचा कार्यक्रम हाच आहे की खरी देशभक्ती काय आहे, खरं हिंदुत्व काय आहे, हे आपल्याला सर्वांना समजून सांगण्याची आता गरज आहे. कारण काही जणांच्या डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या गेल्या आहेत. आता जर का तुम्ही येताना पाहिलं असेल तर संपूर्ण हा परिसर होर्डिंग आणि बॅनरनी बरबटून टाकलेला आहे. टाकलाय ना?
बरोबर.
आले कोण होते? ब्रिटनचे पंतप्रधान. स्वागत कोण करते? आपले उपमुख्यमंत्री. अरे तिथपर्यंत पोहोचलास तरी का, बोललास तरी का? पण आज म्हणजे सकाळी येताना पाहिलं, संजय राऊत चांगलं बोलले. म्हणजे त्या बॅनरकडे बघितल्यानंतर असं वाटतं की त्या ब्रिटनच्या पंतप्रधानानेच मिंधे सेनेत प्रवेश केलाय की काय, काय सांगता येत नाही. ही अशी सगळी धुळफेक चाललेली आहे. यांना स्वतःची जाहिरातबाजी, स्वतःची पोस्टर्स, बॅनर्स ही एक आता काय वेड लागलेले आहे ना, वेड स्वतःच्या प्रसिद्धीचं. शेतकरी तिकडे आक्रोश करतोय, त्याला मोठ्या मुश्किलीने काहीतरी सगळं लबाड म्हणजे फसवणुकीचं पॅकेज. उद्या मी त्याचा समाचार घेणार आहे, मराठवाड्याचा मोर्चा मी चाललेलो आहे. पण एक वेड लागले सगळ्या मंत्र्यांना की स्वतःच्या प्रसिद्धीचं. अरे कामं केली तर प्रसिद्धीची गरज लागत नाही. लोक आपणहून स्वतःहून तुम्हाला दाद देतात आणि तुमचं कौतुक करतात, पण ती वृत्ती यांच्याकडे राहिलेली नाही, म्हणून यांना सगळी पोस्टरबाजी करायची आहे. असो, आज मला बरं वाटलं की या सगळ्या परिसरातले लोक, विजय, तुम्ही, अल्पेश, तुम्ही सगळेजण, आणखीन बाकीच्यांची सगळ्यांची नावं घेत बसत नाही, सगळे शिवसैनिकच आहेत. तुम्ही शिवसेना या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये खरी शिवसेना काय आहे ते दाखवून देतात. तुमचा अभिमान मला आहे. असेच काम करत राहा. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.